हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 19वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 19, 4 ओळींचा श्लोक आहे. अर्जुन म्हणतो आहे, अनादिमध्य अंतम अनंत वीर्यम अनंत बाहुं शशिसूर्य नेत्रम पश्यामि त्वां दीप्त हुताशवक्त्रम तेजसा स्वतेजसा विश्वम इदं तपंतम. भाषांतर: तुम्ही आदी, मध्य आणि अंतरहित आहात. तुमचा महिमा अगाध आहे. तुम्हाला असंख्य बाहू आहेत. चंद्र आणि सूर्य हे तुमचे नेत्र आहेत. तुमच्या मुखातून बाहेर पडणारा अग्नी संपूर्ण विश्वाला तुमच्याच तेजाने तप्त करीत असल्याचे मी पाहत आहे. तर शब्दशः अर्थ बघूया. अर्जुन भगवान श्रीकृष्णांना म्हणतो आहे, अनादी, पहिली ओळ आहे बघा, अनादी मध्य अंतम अनंत वीर्यम. तर वीर्यम म्हणजे महिमा. तर हे भगवंता, तुमचा अनंत असा महिमा आहे. तर तुम्ही आदी रहित आहात, मध्यरहित आहात आणि अंतरहित आहात आणि तुमचा महिमा अगाध आहे. तर अर्जुन दुसऱ्या ओळीत म्हणतो आहे भगवंतांना, अनंत बाहुम शशिसूर्य नेत्रम. तर भगवंता, तुम्हाला असंख्य बाहू आहेत आणि शशी म्हणजे चंद्र, सूर्य हे तुमचे नेत्र आहेत. चौथ्या ओळीत अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे पश्यामि त्वाम, तिसऱ्या ओळीत म्हणतो आहे पश्यामि त्वाम दीप्त हुताश वक्त्रम. तर वक्त्रम या शब्दाचा अर्थ आहे मुख. तर पश्यामी मी पाहतो आहे, त्वाम म्हणजे तुम्हाला पाहतो आहे. काय मला दिसतं आहे? दीप्त म्हणजे प्रज्वलित, हुताश वक्त्रम तुमच्या मुखातून अग्नी बाहेर पडत आहे हे मला दिसतं आहे. तुमच्या मुखातून बाहेर पडणारा अग्नी अर्जुनाला दिसतोय. पुढे अर्जुन चौथ्या ओळीत म्हणतो आहे, स्वतेजसा विश्वम इदम तपंतम. तर हा जो तुमच्या मुखातनं अग्नी बाहेर पडतो आहे तो स्वतेजसा, तुमच्या तेजाने, विश्वम इदम तपंतम, तर हा तुमच्या मुखातनं अग्नी बाहेर पडतो आहे त्या तेजामुळे हे जे संपूर्ण विश्व आहे तपंतम तप्त झाले आहे. म्हणजेच तुमच्या मुखातून बाहेर पडणारा अग्नी संपूर्ण विश्वाला तुमच्याच तेजाने तप्त करीत असल्याचे मी पाहत आहे. पश्यामी म्हणजे मी पाहत आहे असं अर्जुन म्हणतो आहे. तर इथे आपण बघितलं तर काही गोष्टींचा उल्लेख अर्जुनाने पुन्हा पुन्हा केला आहे. जसं आपण 16व्या श्लोकात वाचलं होतं, 16व्या श्लोकाचं भाषांतर वाचलं तर अर्जुन म्हणतो आहे, हे विश्वेश्वर, हे विश्वरूप, तुमच्या देहामध्ये मी अमर्याद आणि सर्वत्र पसरलेल्या असंख्य भुजा, उदरे, मुख आणि नेत्रांना पाहतो आहे. तुमच्यामध्ये मला आदी, मध्य आणि अंत काहीच दिसत नाही. तर असा तोच उल्लेख या इथेही श्लोकात आदी, मध्य, अंतरहित तुम्ही आहात असं अर्जुन म्हणतो आहे. इथे तुम्हाला अनेक बाहू आहेत असं म्हणतो आहे आणि 16व्या श्लोकात सुद्धा भगवंतांच्या अनेक भुजा असल्याचं म्हणजे बाहू असल्याचा उल्लेख अर्जुनाने आधी सुद्धा केला आहे. तर यासंबंधी वैष्णवाचार्य समजवतात की कधी कधी आपण एखादी वेगळीच अद्भुत विचित्र अशी गोष्ट ऐकतो, पाहतो आणि त्याबद्दल विचार करत चकित होतो. त्याबद्दल बोलताना, वर्णन करताना कित्येकदा आपण त्याच त्याच गोष्टी पुन्हा बोलतो आणि अगदी तसंच अर्जुनाचं विश्वरूप पाहिल्यावर झालेलं आहे. तर या 19व्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी गीताभूषण टीकेमध्ये लिहिलं आहे. अर्जुन म्हणतो आहे, हे भगवान श्रीकृष्ण, मी तुम्हाला आदी, मध्य आणि अंतरहित बघतो आहे. तुमच्यामध्ये अनंत तेज शक्ती आहे. हे भगवान श्रीकृष्ण, तुमच्यामध्ये 6 ऐश्वर्य आहेत. अर्जुन पुढे म्हणतो आहे, हे भगवंता, तुम्हाला अनंत बाहू आहेत, तुमचे नेत्र सूर्य आणि चंद्र आहेत. जे देवता तुम्हाला शरणागत आहेत त्यांच्यासाठी तुमचे नेत्र चंद्रासमान आहेत आणि त्याविरुद्ध जे असुर आहेत, म्हणजे देवता भगवंता तुम्हाला शरणागत आहेत पण असुर तुम्हाला कधीच शरणागत होत नाहीत, तर असे जे असुर आहेत त्यांच्यासाठी मात्र तुमचे नेत्र सूर्यासमान कठोर आहेत.
तर वैष्णव आचार्य समजवतात की चंद्र आहे तो अतिशय शीतलता प्रदान करणारा आहे. उष्णतेने त्रस्त झालेल्यांना चंद्रामुळे शीतलता, गारवा प्राप्त होत असतो. तर भगवंतांचे नेत्र हे जे आसुरी वृत्तीचे लोक आहेत त्यांना खूप त्रासदायक वाटतात. तर अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे की हे भगवंता, तुमचं मुख महान अग्नीच्या समान आहे, जणू काही प्रलयकालीन अग्नीच संपूर्ण जगाला तप्त करीत आहे. <clears throat> Srila Baldev Vidyabhushan पुढे लिहितात, भगवान श्रीकृष्णांनी स्वतःच्या शरीरामध्ये अतिशय विस्तृत असं विश्वरूप अर्जुनाला दाखवलं. ते संपूर्ण विश्वरूप पाहताना अर्जुन भ्रमित आणि आश्चर्यचकित झाला. अर्जुनाने 15व्या श्लोकापासून भगवान श्रीकृष्णांना विविध प्रार्थना अर्पण करायला सुरुवात केली. हे श्लोक अभ्यासताना काही वर्णनांचा उल्लेख अर्जुनाद्वारे पुन्हा पुन्हा केला आहे असं आपल्याला लक्षात येतं, पण त्यामध्ये पुनरावृत्तीचा दोष नाही. तर अर्जुन असा काही वर्णनांचा उल्लेख पुन्हा पुन्हा करतोय तर त्यामध्ये पुनरावृत्तीचा दोष नाही आहे, कारण अर्जुन हा आश्चर्यचकित होऊन बोलतो आहे. तर एक श्लोक आहे, त्यात म्हटलं आहे, प्रसादे विस्मये हर्षे द्वित्रिर उक्तम न दुष्यतिः. तर प्रसादे म्हणजे काय? कृपा, आश्चर्य, विस्मये. तर प्रसादे म्हणजे कृपा, विस्मये म्हणजे आश्चर्य, हर्ष म्हणजे प्रसन्नता, खूप आनंद जेव्हा होतो तेव्हा द्वित्रिर उक्तम, व्यक्ती वाक्य जे बोलतो ते द्वि म्हणजे दोनदा, त्रिर म्हणजे तीनदा बोलतो. न दुष्यती, पण तो दोष मानला जात नाही. तर जेव्हा व्यक्ती एखादी कृपा प्राप्त करतो, एखादं आश्चर्यचकित होणारी गोष्ट बघतो किंवा त्याला खूप हर्ष आनंद होतो, तर त्या कारणामुळे वाक्य बोलताना मनुष्य आहे तो 2-3 वेळा पुन्हा पुन्हा तेच ते वाक्य बोलतो, तर यामध्ये दोष मानला जात नाही. प्रसादे विस्मये हर्षे हर्षे द्वित्रिर उक्तम न दुष्यतिः. तर अशा प्रकारे आपण श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचून पूर्ण केली आहे.
आता तात्पर्य वाचूया. भगवंतांची षड ऐश्वर्ये अनंत आहेत. तर असे हे जे भगवंत आहेत ते षड ऐश्वर्य पूर्ण आहेत. आपण जाणतो भगवंतांची षड ऐश्वर्य. भगवंत सर्वात सुंदर आहेत, सर्वात बुद्धिमान आहेत, सर्वात बलवान आहेत, सर्वात धनवान आहेत, सर्वात प्रसिद्ध आहेत आणि सर्वात वैरागी सुद्धा आहेत. तर भगवंतांमध्ये अनेक सारे गुण आहेत. जसं 10वा अध्याय आहे त्याचं नाव आहे विभूती योग. तर अर्जुनाला भगवंतांनी विभूती योग सांगताना काही प्रमुख प्रमुख विभूतींचं वर्णन केलं आणि आता अर्जुनाच्या विनंतीवरून भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला दिव्य नेत्र, दिव्य डोळे प्रदान केले, जेणेकरून भगवंतांचं अनंत विभूती, अनंत ऐश्वर्य असलेलं प्रचंड विस्तारलेलं विश्वरूप अर्जुन पाहू शकेल. तर अर्जुनाने जेव्हा भगवंतांमध्ये हे असं प्रचंड विस्तारलेलं भव्य दिव्य असं विश्वरूप पाहिलं तेव्हा अर्जुन थक्क झाला, चकित झाला, गोंधळून गेला. पुढे दिलं आहे, इथे वाचते आहे, या गोष्टीची म्हणजे भगवंत असे षड ऐश्वर्य पूर्ण आहेत, त्यांचे ऐश्वर्य अनंत आहेत, या गोष्टींची या ठिकाणी तसेच इतरत्रही पुनरुक्ती करण्यात आली आहे. भगवंतांचं महात्म्य वर्णन करताना अर्जुन पुन्हा पुन्हा तेच तेच शब्द वाक्य बोलतो आहे. परंतु शास्त्रांनुसार श्रीकृष्णांच्या महिमांची, पुन्हा वाचते हे वाक्य, परंतु शास्त्रांनुसार श्रीकृष्णांच्या महिमांची पुनरुक्ती हा साहित्यिक दोष मानला जात नाही. असं म्हटलं आहे की भारावून गेल्यावर किंवा विस्मय किंवा तल्लीन झाल्यावर अशा विधानांची पुनरुक्ती, पुनरुक्ती म्हणजे पुन्हा उक्ती म्हणजे बोलणं होत असतं, तो दोष नव्हे. तर अर्जुन आहे <clears throat> त्याने विश्वरूप पाहिलं, जे काय त्याला जाणवलं, जे काही समजलं, जे काही दिसलं त्याविषयी अर्जुन आहे तो भगवंतांशी बोलत आहे. अर्जुन हा भगवंतांना त्यांच्या ऐश्वर्याचं वर्णन करताना काही गोष्टी पुन्हा पुन्हा वर्णन करत आहे. तर आपला हा 19वा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.